नमस्कार मी पंजाब टाक आज आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस आणि आजपासून एक परत एक अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सर्व दूरचा सध्या तरी पाऊस नाही राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सर्व दूर सध्या पडणार नाही आज सत्तावीस जूनला देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो सत्तावीस जूनला म्हणजे पूर्व विदर्भामध्ये विदर्भामध्येच तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा ज्या काही भागामध्ये इकडे वाशिमकडे असा पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष येतं पण राज्यात मात्र सध्या तरी आता सर्व दूरचा पाऊस नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्षात येतं आणि राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छित राज्यात परिस्थिती तर राज्यामध्ये मात्र इपुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणजे भाग बदलत पडणार आहे आणि सध्यानं अठ्ठावीस आणि सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस ला देखील एवढा काही पाऊस नस नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा आणि त्याच्यानंतर एकोणतीस आणि तीस जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बीड या भागामध्ये तिकायला भागामध्ये एकोणतीस तीस एकोणतीस तीस तारखेला एकोणतीस तीस जूनला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष ते पण विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे भाग बदलत राहणार म्हणून हा अंदाज लक्षात सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हे लक्षात द्यायचं पण राज्यात मात्र सध्या तरी असा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि ते कोकणपट्टीचा मात्र ते पाऊस मध्ये ते कोकणपट्टीचा आणि तसाच इकडं नाशिकडला ते पाऊस तसा चालूच राहणार म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर राज्यात चांगलं पाऊस आता जुलैच्या मग ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण सध्या तरी माझा एवढं पावसाचं वातावरण नाही भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल ज्यांना पेरणी केलेल्या जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे आणि काल देखील मध्ये सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं तसंच आता या दोन चार दिवसमध्ये एकोणतीस तीस तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं आणि ज्यांनी पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेशी दिला जाईल त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे आज सत्तावीस जून चा पाऊस मध्ये विदर्भात काही भागात पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर माझं एकोणतीस आणि तीस तारखेचा एकोणतीस आणि तीस तारखेचा पाऊस तुम्हाला सांगू जो इच्छितो सोलापूर जिल्हा म्हणजे पंढरपूर देखील असणार आहे म्हणून हे त्यांनी देखील लक्षात ला लातूर जिल्ह्यात देखील ला पडणार आहे धाराशिवकडं असणार आहे नगर जिल्ह्यात काही राहणार कडा असते बीडकडं म्हणजे कडा असे पाटोदा तिकायला भागात देखील पडणार आहे त्या शेतकऱ्याचे मला बरेच फोन आले आमचं सोयाबीन निघालं कापसं निघालेत आणि पावसाची नितांत गरज आहे तर त्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला एकोणतीस तीस आणि एक तारखेच्या दरम्यान तुमच्या कडाष्टी कर देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं इकडं पुन्हा त्याच्यानंतर एकोणतीस तीस आणि एक जूनचा पाऊस सांगली कर देखील असणार आहे आणि त्याच्यानंतर कोकणपट्टी मात्र सगळीकडं राहणार आहे पण राज्यात मात्र सर्वदूर पाऊस नाही पडणार विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे त्याच्यानंतर काही ठिकाणी ऊन देखील पडन कडक ऊन देखील पडन त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक आणि नंदुरबारचा हे पाऊस मात्र कायम राहणार आहे म्हणून हे लाख आहे पण त्याच्यानंतर एक दोन तीन जुलैच्या दरम्यान परत काय होणार विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये म्हणजे नागपूर जिल्हा नागपूर वर्धा भंडारा गोंदिया तसंच त्याच्यानंतर अमरावती त्याच्यानंतर इकडं शेगाव तसंच नंतर घाटाच्या खाली जळगाव ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा तिकडंच पाऊस पडणार म्हणजे एक दोन तीन जुलैचा म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूरचा सध्या पाऊस नाही त्याच्यामुळे तिकडं तिकडं पडणारे हे लक्षात विखुरलेल्या स्वरूपाचा आहे म्हणून ही सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष घ्यायचा अचानक